हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी भगवान शिवशंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 17 नोव्हेंबर 2025 वार सोमवार आणि सोमवारचा प्रदोष. योगायोगाने 700 वर्षांनी असा कार्तिक महिन्यामध्ये शुभ संयोग बनून येत आहे. या काळात भगवान शिव आपल्या पृथ्वीतलावरती सूक्ष्म स्वरूपात भ्रमण करत असतात, म्हणजे त्यांचे सूक्ष्म स्वरूपात तत्व जागृत असतात. म्हणून आपल्याला भगवान शिवाची घरच्या घरी शिवलिंगाची पूजा मनोभावे करायची आहे. भगवान शिवशंकर हे कुबेराचे स्वामी तथा मालक आहेत. ज्या घरात नित्य भगवान शिवशंकरांची सेवा होते तिथे आर्थिक स्थैर्य लाभते, कर्जबाजारीपणा कमी होतो. शिवपुराणात असे म्हटले आहे की रुद्र वाचन करत असताना भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर केला गेलेला अभिषेकाचे तीर्थ म्हणजे अमृतासमान आहे. सर्व प्रकारच्या आधी व्याधी रोग व दोष या तीर्थांनी नाहीसे होतात, बरे होतात. म्हणून कुटुंबातील सगळ्यांनी तीर्थ अवश्य घ्यावे. तसेच ज्या कुटुंबात व्यसनाधीन व्यक्ती आहेत, तसेच तापट, रागीट, हट्टी, चिडखुरे मुले आहेत, अशा व्यक्तींना व मुलांना हे तीर्थ दररोज दिल्यास त्यांच्या स्वभावात नक्कीच बदल होतो, व्यसनाधीनता कमी होते. भगवान शिव हे या सृष्टीचे पितृदेवता असून दररोज नित्य रुद्रपठण केल्याने पितृदोष यांची तीव्रता कमी होते. तुम्हाला शिवालयाचा आणि जमत नसेल तर शिवभक्तांनी या दिवशी घरच्या शिवलिंगावरती कशा पद्धतीने शिवपूजा, आराधना, उपासना करावं हेच मी आज आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम शिवपूजा करतेवेळेस पहिली गोष्ट ही लक्षात ठेवावी की शिवभक्तांनी नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण उत्तर बाजूला बसून शिवपूजा करावी. म्हणजे शास्त्र सांगते की शिवपूजन नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे, कारण जो दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. याविषयी शिवपुराणात लिहिले आहे. शिवभक्तांनी नेहमी शिवपूजन प्रथम करताना मस्तकावर भस्माने, लाल चंदनाने किंवा पिवळ्या चंदनाने किंवा इबत्याने त्रिपुंड लावूनच शिवपूजेला सुरुवात करावी. त्यानंतर पंचाक्षरी मंत्र हा मंत्र श्रद्धापूर्वक जप केल्याने सर्व संकटे तसेच कष्ट मुक्त होतात. पंचाक्षरी मंत्र असा आहे, ओम नमः शिवाय. त्यानंतर शिवनामावली मंत्र. सोमप्रदोष दिवशी सोमवारी तसेच शिवरात्रीला शिवनामावली मंत्र जप केल्याने अधिक फलदायी मानले जाते. श्री शिवाय नमः, श्री शंकराय नमः, श्री महेश्वराय नमः, श्री सांब सदाशिवाय नमः, श्री रुद्राय नमः, ओम पार्वती पतेय नमः, ओम नमो नीलकंठाय नमः. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र हा मंत्र नियमित केल्याने सर्व रोगापासून मुक्तता मिळते, सर्व संकटापासून मुक्तता मिळते. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमुखी यमामृता. त्यानंतर जल हे एक लोटा जल आपले भाग्य सुधारते, दारिद्र्य दूर करते. जल हे भगवान शिवाला अतिशय प्रिय आहे. तर शिवरात्री आणि सोमप्रदोष दिवशी विशेष करून घरच्या शिवलिंगावरती साधे जल अर्पण करावे किंवा जलामध्ये चिमूटभर भस्म टाकून ते जल अर्पण करावे. काळे तीळ, पांढरे तीळ पाण्यात टाकून ते शिवलिंगाला अर्पण करावे किंवा जलामध्ये थोडेसे अत्तर टाकून ते जल शिवलिंगाला अर्पण करावे किंवा ज्या सर्व गोष्टी तुमच्याकडे नसतील तर फक्त जलामध्ये थोडासा कापूर टाकून ते जल शिवलिंगाला अर्पण करावे. शिवपुराणात असे म्हटले आहे की शिवभक्ताने जर कापूर टाकून ते जल अर्पण केले तर ते जल भगवान शिवाला अतिशय प्रिय असते. आपल्या जीवनामध्ये हा एक महत्त्वाचा उपाय सदैव लक्षात ठेवावा. बघा, भगवान शिवमाता पार्वतीची पूजा केल्याने दाम्पत्य जीवनामध्ये सुख शांती प्राप्त होते. त्याचबरोबर ज्या व्यक्तीला मूल नाही त्यांनी संतान प्राप्त होते असे सुद्धा म्हटले जाते. तसेच सोमवार हा दिवस महादेव आणि चंद्रदेव या दोघांना समर्पित आहे. म्हणून सोमप्रदोष व्रत केल्याने चंद्रदोषापासून मुक्ती मिळते आणि जीवनामध्ये स्वास्थ्य चांगले राहते. प्रदोष व्रत हे प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला पाळला जातो. जेव्हा हे व्रत सोमवारी येतात तेव्हा त्याला सोमप्रदोष व्रत असे म्हटले जाते. हे व्रत केल्याने जीवनात सुख, शांती, यश आणि समृद्धी येते. हे व्रत भगवान महादेवाला समर्पित आहे. म्हणून सोमप्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर तिथे महादेवांचे स्मरण करून लक्ष्मी वृद्धीसाठी, कार्यसिद्धीसाठी, संतान प्राप्तीसाठी मुख्य दरवाजामध्ये चारमुखी किंवा एकमुखी जरी दिवा प्रज्वलित केला तर तो दिवा देवादिदेव महादेव आपल्या कृपा आशीर्वादाने सदैव माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये वास करायला लावतील. कारण हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि मोठा मानला जातो. प्रदोष व्रतामध्ये त्या दिवसाच्या प्रदोष काळात म्हणजेच तिन्ही सांजेला दिवा लागण्याच्या वेळेला महादेव शिवाची पूजा केली जाते. सोमप्रदोष व्रत हे आनंद, शांती आणि परमार्थी कल्याण केले जाते. या दिवशी व्रत करून भगवान शिवाची पूजा केल्याने पुण्यफळ मिळते. विशेष करून महिलांसाठी हे व्रत खूप फायदेशीर मानलं जातं, कारण यामुळे वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि जीवनात कोणत्याही गोष्टीची कमतरताही भासत नाही. या दिवशी व्रत करून भगवान महादेवांची पूजा केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि भगवान शिवाचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान महादेवांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या या सोमप्रदोषच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तांदळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने करोडोंच्या कर्जातून मुक्ती होईल, कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळेल, सर्व कामात यश मिळून 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल.
गरिबी संपेल. तर असा हा तांदळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही सकाळपासून ते अगदी संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तर 100% प्रभावी उपाय आहे. जर तुम्ही हा उपाय योग्य पद्धतीने केला तर 100% या उपायाचं फळ हे तुम्हाला प्राप्त होईल. या दिवशी सर्वप्रथम स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे आहे. त्यानंतर भगवान शिवशंकरांची यथायोग्य तुम्हाला पूजा करायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला दूध, दही अर्पण करायचं आहे. दुधाने दह्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती तुम्हाला बेलपत्र, गंगाजल अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घराजवळ महादेवाचे मंदिर असेल तर तिथे जाऊन तो सुद्धा तुम्ही ही जी पूजा आहे तर ही पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, परंतु खूप प्रभावी उपाय आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, अगदी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ घेताना अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले, फुटलेले, काळे पडलेले असे तांदूळ घेऊ नका. यानंतर ना तांदळावरती तुम्हाला थोडेसे पाणी शिंपडायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. या दोन्ही हाताने तुम्हाला तांदूळ चोळून पिवळे बनवायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, तांब्याचाच कलश तुम्हाला घ्यायचा आहे. स्वच्छ घासून पुसून काढायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचं आहे. यानंतर हे जे पिवळे तांदूळ आहेत तर त्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला एखादा थोडीशी हळद आहे तर त्या तुम्हाला टाकायची आहे. यानंतर हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या वडाच्या झाडापाशी जायचं आहे. आता या पाण्यासोबत तुम्हाला एक दिवासुद्धा न्यायचा आहे. दिव्यामध्ये तेल किंवा तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात करून ते लावायची आहे. हा दिवा आणि हे पाणी घेऊन तुम्हाला वडाच्या झाडापाशी जायचं आहे. गेल्यानंतर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि हे जल दोन्ही हातामध्ये कलश घेऊन वटकेश्वर महादेव असे म्हणून तुम्हाला कर्जाची किंमत बोलायची आहे. जे काही तुमचं कर्ज आहे तर ते कर्जाची किंमत बोलायची आहे. आणि यानंतर हे जल जे आहे ते तुम्हाला त्या वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर या वडाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करीत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर वटकेश्वर महादेवाचे नाव घेऊन तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. तिच्या पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे किंवा जे कर्ज तुमच्यासाठी आहे तर ते कर्जमुक्त होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. तर उद्या सोमवारपासून एकूण 3 सोमवार जो आहे तर उपाय आहे तर तुम्हाला करायचा आहे. उद्या सोमवारी प्रदोष आहे तर उद्याचा एक सोमवार, त्यानंतरचे पुढचे 2 सोमवार असे पिवळे तांदूळ कलशामध्ये टाकून हे जल तुम्हाला वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. वटकेश्वर महादेवाचे नाव घेऊन कर्जाची किंमत बोलायची आहे.
आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी श्रद्धेने तुम्ही हा उपाय करा. 3 सोमवार होण्या अगोदरच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. आता या दिवशी तुम्ही उपाय करणार आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी मांसाहार, दारू, सिगारेट अशा काही नशा आहेत तर त्या टाळायच्या आहेत. या दिवशी तुम्हाला उगाचच कोणावर चिडचिड, भांडण, खोटं बोलायचं नाही. याशिवाय शिवलिंगावरती किंवा वडाच्या झाडाला चुकूनही तुम्हाला म्हणजे खंडित झालेले तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे नाही. जर हे असे केले तर भगवान शिव हे क्रोधित होतात आणि यामुळे पूजेचे फळ किंवा उपायाचं फळ हे आपल्याला प्राप्त होत नाही. जर तुम्हाला एखादी वस्तू खरेदी करायची असेल, ती वस्तू खरेदी करण्यासाठी सतत तुम्हाला अडथळे येत असतील तर मग ती नोकरी असो, गाडी असो, बंगला असो किंवा वैवाहिक जीवनामध्ये लग्न जमण्यासाठी अडथळे येत असतील तर सोमप्रदोष दिवशी 5 कमलगड्डे आणि 5 अखंड लवंगा, त्या लवंगा फुलासहित असाव्यात, कुठेही तुटलेल्या वगैरे नसाव्यात. आणि हे दोन्ही भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती कुंदकेश्वर महादेव या नावाचे स्मरण करून अर्पण करावे आणि शुद्ध एक लोटा जल अर्पण करावा आणि एक दीप प्रज्वलित करावा. असे केल्याने तुम्हाला जी वस्तू प्राप्त करायची आहे तर ती नक्की 3-3.5 महिन्यामध्ये प्राप्त होईल. शिवमहापुराण कथेत असे म्हटले आहे की शिवमहापुराण कथेत सोमवारच्या प्रदोष दिवशी भगवान शिवशंकरांना लाल कलरचा करगोटा अर्पण करावा. त्यानंतर जर तुमच्याकडे लाल कलरचा धागा असेल तर तो धागा शिवलिंगावर अर्पण करावा आणि तोच धागा नंतर 5-10 मिनिट तिथेच ठेवून आपल्या हातामध्ये बांधावा. असे केल्याने कितीही नकारात्मक शक्ती असेल तर ती शक्ती दूर निघून जाते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.